विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी बुधवारी दिलेल्या निर्णयानंतर शिवसेना शिंदे गटाकडून राज्यभरात जल्लोष साजरा करण्यात आला. तर अमरावतीतही शिवसेना जिल्हाप्रमुखांच्या नेतृत्वाखाली फटाक्यांची आतिषबाजी करून जल्लोष करण्यात आला. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना एकनाथ शिंदे यांची असल्याचा निर्णय घोषित केला. हा निर्णय घोषित होताच शिवसेना शिंदे गटात आनंदाचं वातावरण निर्माण झालं. राज्यभरात शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी जल्लोष साजरा करत आहे. amaravati शहरात देखील आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. विशेष म्हणजे बुधवारी जिल्हाप्रमुख अरुण पडवळे यांचा वाढदिवस असल्यानं शहरातील कठोरा रिंग रोड मार्गावरील लोटस इनमध्ये एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी आमदार बच्चू कडू देखील शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. तर शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी मोठी आतिषबाजी करत जल्लोष केला.
खरं तर त्याच्यात मेहनत आहे, प्रचंड काम शिंदे साहेबांनी केलं आहे. जी काही माहिती कसं आहे का, आखरी निकाल हा अधिक पुराव्याच्या जमेच्या बाजूने लागत असतो आणि 50-56 आमदारापैकी 40 आमदार जर शिंदे साहेबांच्या बाजूने आहे, अर्थातच शिवसेना तिकडे आहे, हे त्याच्यातून स्पष्ट झालेलं आहे. मला वाटते खूप संतुलन ठेवलेलं आहे निकालामध्ये आणि कोणालाही नाराज न करता आता आपापल्या ताकदीवर लढा असा त्याचा उद्देश आहे. मला असं वाटतं का कुठलीही गोष्ट एकतर्फी पाहता कामा नये. आपण शिंदे साहेबांवर आरोप करत असताना आपल्यामध्ये काय कमी आहे, आपल्यामध्ये काय दोष आहे हे तपासणं फार गरजेचं आहे.
आजचा जो निकाल आहे हा निकाल खरोखर आजच्या निकालावरून माहीत पडलं की खरी शिवसेनेचे वारसदार कोण आहे. जे शिवसेना बाळासाहेबांच्या विचारावर चालवत होती तेच विचार घेऊन सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे पुढे निघाले. त्यांच्यासोबत 56 जवळपास आमदार त्यांच्यासोबत आले आणि देर से लगे लेकिन अच्छा लगे तो आज निकाल लागलेला आहे आणि तो खरोखर जो निकाल लागलेला तो निकाल खरोखर शिवसेनेच्या हक्काचा होता, एकनाथजी शिंदे साहेबांच्या हक्काचा होता, तो आज सगळ्यांना दिसून पडलेला आहे. पाहू गेला तर माझा वाढदिवस पण आहे आणि माझ्या वाढदिवसाच्या औचित्यावर आज आमच्या शिवसेना पक्षाचा निकाल लागलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही आता इथे जल्लोष करू आणि माझ्या वाढदिवसाला भाऊ पण आलेले आहे आणि माझ्यासोबत आमच्यासोबत असते आणि मी त्यांचा लहानपणापासूनचा कार्यकर्ता आहे. त्या अनुषंगाने आता आम्ही जल्लोष करूया.